ग्रामपंचायतीची निवडणूक जाहीर झाली रे झाली की कोणीही येतो आणि आश्वासनं द्यायला लागतो, पण काम दाखवून हक्काने मतासाठी आग्रह करणारे तुमचे, आमचे, आपल्या सगळ्यांचे पॅनल म्हणजेच परिवर्तन पॅनल. अरे लाख येतील लाख जातील, हाताच्या कंकणाला आरसा कशाला, तुमचे कागदी घोडे नाचतील, आमचा जोर आहे मनगटातील परिवर्तनाला. परिवर्तन पॅनल हे आश्वासनावर नाही तर कामाच्या जोरावर ही निवडणूक लढवत आहे. तुमचे कागदावरचे सयाजीराव 3 वर्षाचा काय हिशोब देतील? हा घ्या आपल्या परिवर्तनाचा दाखला.
हाँ, मेरा नाम मुकद्दर सलीम देशपांडे है और मैं दिव्यांगों के लिए काम करता हूँ और दिव्यांगों के लिए ही लड़ रहा हूँ। 2011 से मेरी मांगनी थी कि जो 5% निधि है उसमें मैं लड़ाई लड़ रहा था। इसमें मेरा साथ चंदू वो सरपंच और जो जितने भी अध्यक्ष थे उन्होंने मेरा साथ दिया और इसमें सब मेरे साथ थे और निधि के लिए मैं लड़ा। उसमें मुझे निधि का जो 2018 का निधि था वह जितने भी हमारे 60-70 भाई थे दिव्यांग, उनके प्रत्येक के खाते में 2-2 हज़ार रुपये आए। और आगे भी हमारी लड़ाई है कि हम अपंग के लिए लड़ेंगे और हमको लड़ना है तो परिवर्तन पैनल को भी हमको जिताना है और इसमें हमको सबको साथ देना है।
इथं वार्ड 1 नंबरमध्ये अगोदर रस्ता नव्हता, आम्हाला चालायला मुसीबत होती. इथं आम्ही चंदूभाऊ आमचे सरपंच आता नंतर बनल्यानंतर 2 वर्षाच्या अगोदर चंदूभाऊंना मागच्या वर्षी सांगितलं किंवा आम्हाला इथं चालायला रस्ता नाही, इथं खड्डे वगैरे आहेत, तर आम्ही त्यांना सांगितलं. त्यांनी त्यांच्या निधीमधून आम्हाला इथं मुरुम वगैरे टाकून दिला, रस्ते वगैरे बनवून दिले आमच्या कॉलनीमध्ये आणि पसरून सुद्धा दिला त्यांनी, रस्ता बनवून दिला. आणि आम्हाला हापसा वगैरे पाण्यासाठी थोडी वापरच्या पाण्याची दिक्कत होत होती, तर आम्हाला हापसा पण बसवून दिला त्यांनी. आणि हे मास्क लाईट जे आहे त्यांनी ते रिपेअर वगैरेचं काम जे आहे ते टाईमोटाईम येतो माणूस करतो, इथं चांगलं काम करता येते. आता आमच्या पुढच्या याच्यामध्ये चंदूभाऊंना आमची अशी विनंती आहे किंवा आमच्या वार्डामध्ये गटरी आणि काँक्रिटीकरण करावं. तसं चंदूभाऊंनी आम्हाला हो सांगितलं आहे की तुमचं वार्डामध्ये तुम्हाला काँक्रिटीकरण आणि गटरीला आम्ही हे करून देऊ. हे कवर ब्लॉक आणि फेवर ब्लॉक पण सांगितले भाऊंना आणि तर मंदिरासाठी पण सांगितले किंवा आम्हाला बाकडे आणि कवर ब्लॉक पेवर ब्लॉक जे आहे ते लावून देणार आहे चंदू, त्यांनी असे आश्वासन दिलं आहे आम्हाला.
आणि थोडा
आणि युवा वर्गासाठी त्यांनी जिमचं साहित्य वगैरे सगळं सुद्धा त्यांच्या निधीतून त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला करून देईल बुवा.
आश्वासन दिलेलं आहे.
परिवर्तन, परिवर्तन, परिवर्तन.
परिवर्तन पॅनलच्या काळामध्ये मला शौचालय बांधण्यासाठी 12,000 रुपये मिळाले आहे, तरी मी पॅनलचे आभारी आहे. परिवर्तन.
मी दिलीप शालिग्राम पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, पारधी खुर्द गावातील जनतेला याने विश्वास देतो की या संपूर्ण जागा निवडून आणायच्या आहेत. आणि दिलीप बापू जे आहे, एकदम कोरी पाटी आहे आणि निस्वार्थी व्यक्तिमत्व आहे, दानशूर आहे, तरी बी यानं सर्वच्या सर्व 17च्या 17 जागा त्यांनी भरघोस मतांनी निवडून द्याल अशी मला पूर्ण खात्री आहे. तरी यानं तुमच्या यानं विश्वासाला तडा जाणार नाही आणि भरघोस कामं होतील अशी मला खात्री आहे.
परिवर्तन हे जातीपातीच्या राजकारणावर अवलंबून नसून प्रत्येक समाजाला सोबत घेऊन समाजकारण करणारे आहे. सर्व धर्म समभाव हेच परिवर्तनचे उद्दिष्ट आहे आणि याची ग्वाही स्वतः गावातील नागरिक देत आहे.
पाळधी गावामध्ये पाळधी खुर्द ग्रामपंचायतीची निवडणूक आणि त्याच्यामध्ये परिवर्तन पॅनल, मला असं वाटतं की परिवर्तन पॅनलचे जे प्रमुख आहेत आदरणीय दिलीप बापू पाटील यांच्या माध्यमातून जी पॅनलची निर्मिती झाली त्या निर्मितीमध्ये मला असं दिसलं, मी गेल्या आठवड्यात 2 वेळा पाळधी येथे गेलो आणि ज्या तरुणांचा आणि सगळ्या गावकऱ्यांचा आणि सगळ्या जातीमधल्या विविध जातीच्या सगळ्या लोकांमध्ये मला एक परिवर्तनाची खरोखर लाट त्या ठिकाणी दिसते आहे. कारण दिलीप बापू जे आहे एक त्यांनी निस्वार्थपणे मला पाळधीचा विकास करायचा आहे आणि त्या विकासामध्ये कृषी असेल, लघुसिंचन असेल, तरुणांचा रोजगार असेल, गावातल्या पाण्याच्या समस्या असतील, गावातले रस्ते असतील, त्याच्यानंतर बचत गटाच्या माध्यमातून काही असतील, महिलांना घरगुती काम असेल, स्थानिक तरुणांना रोजगार असेल, अशा विविध प्रश्नावर ही निवडणूक लढवावी असा त्यांनी कयास व्यक्त केलेला आहे. आणि मला असं वाटतं की त्यांना परिवर्तन पॅनलला आणि परिवर्तन पॅनलच्या सगळ्या जितके उमेदवार असतील त्यांना मोठ्या प्रमाणात संधी देणं गरजेचं आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी मला एका रॅलीमध्ये भाग घेण्याची संधी मिळाली आणि जातीय एकतेचं जे समीकरण मला दिसलं त्याच्यावर एक शायर असा म्हणतो, तू हिंदू मैं मुसलमान. काय म्हणतो शायर ऐका, तू हिंदू मैं मुसलमान, ला मैं तेरी गीता पढ़ लूं, तू पढ़ ले मेरा कुरान, मेरे दिल में एक ही अरमान, एक ही थाली में खाना खाए सारा हिंदुस्तान. मित्रांनो, तसंच तुम्ही करा आणि निकालाच्या दिवशी बहुमताने परिवर्तन पॅनलला निवडून आणा. धन्यवाद.
चला तर मग पाळधीकरांनो, पुढचे 5 वर्ष जर आपल्या हक्काचे उमेदवार आपल्याला हवे असतील तर फक्त आणि फक्त परिवर्तनच्या उमेदवारांनाच निवडून द्या. कारण खूप झाल्या विकासाच्या गप्पा, आता वेळ आली आहे ती परिवर्तनाची.
आता मत देऊ फक्त परिवर्तना, आता मत देऊ फक्त परिवर्तना, आता मत देऊ फक्त परिवर्तना, आता मत देऊ फक्त परिवर्तना.